Solapur सहाय्यक बांधकाम आयुक्त कार्यालयामध्ये जे झालेला भ्रष्टाचार आहे, त्या भ्रष्टाचाराच्या विरोधात येणाऱ्या गुरुवारी या ठिकाणी सहाय्यक बांधकाम कामगार आयुक्त कार्यालय यांच्यासमोर आपण युवा भीमसेना सामाजिक संघटनेच्या वतीने या ठिकाणी ठिय्या आंदोलन आयोजित केलेलं आहे. तरी या माध्यमातून मी सर्वांना आवाहन करतो, ज्याच्या ज्याचे या ठिकाणी पैशाची लूटमार झाली आहे, ज्यांनी ज्यांनी जे गोडवांवरून जे संच भांड्याचे संच घेताना जे पैसे घेतले आहेत, ज्याच्या ज्याच्या गोरगरिबाकडून त्या लोकांनी पैशाची लूटमार केले, त्याने सर्वांनी या आंदोलनामध्ये सहभाग व्हावं. आणि आमचा या माध्यमातून असा प्रश्न आहे, जे नेहमी वादग्रस्त ठरलेले जे आयुक्त निलेश एलगुंडे साहेब यांच्यावर मोठ्या प्रमाणात आरोप असताना, त्यांची बदली असताना परत त्याच पोस्टावर कसं काय आले, असा आमचा म्हणजे या माध्यमातून आमचा सवाल आहे. जर भ्रष्टाचारी अधिकारीच त्या खुर्चीवर बसलेले असेल तर भ्रष्टाचार थांबणार कसा काय? आज बांधकाम कामगार, खरे बांधकाम कामगार हे बाजूलाच राहिले, परंतु ज्यांनी कधी थापी हातात घेतली नाही, त्यांनी कधी खोऱ्या घेतला नाही, तशा लोकाला या ठिकाणी खोटे नोंद, बोगस नोंदणी करून त्याचा लाभ दिलेला आहे आणि खरे जे बांधकाम कामगार आहे त्यांना अजून लाभ मिळालेला नाही. आज जवळपास एवढा मोठ्या प्रमाणात Solapur जिल्ह्यामध्ये भ्रष्टाचार असताना या ठिकाणी कुठल्याही पद्धतीची कारवाई होत नाही. तेरी बी चूप मेरी बी चूप, अनेक लोकांचे देवाणघेवाण या ठिकाणी चालू आहे. कामगार मंत्र्याने यावर लक्ष घालावं आणि हे होणारा भ्रष्टाचार खरोखर थांबवावं. आज आम्हाला असा प्रश्न पडतो, ज्या पद्धतीनं बांधकाम कामगार योजनेअंतर्गत सरकारने योजना राबवली, खरंच सरकाराचं अभिनंदन करावं, परंतु ही योजना जास्त दिवस टिकेल का? असा जर भ्रष्टाचार झाला तर ही योजना टिकणार आहे का? आज बांधकाम कामगार नोंदणीसाठी जवळपास 1500 रुपये घेतले जातात आणि जे भांड्याचा संच आहे ते संच देण्यासाठी 900 ते 1000 रुपये या ठिकाणी घेतले जातात. म्हणजे एकीकडे योजना राबवतात आणि दुसरीकडे हे भ्रष्टाचार अधिकारी त्या ठिकाणी एजंटाच्या मार्फत हेच पैसे गोरगरीब लोकांकडून पैसे वसूल करतात. हा संपूर्ण भ्रष्टाचार जोपर्यंत थांबत नाही तोपर्यंत या ठिकाणी युवा भीमसेना सामाजिक संघटनेच्या वतीने आम्ही उग्र पद्धतीचं आंदोलन सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालय Solapur यांच्या कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन आम्ही या ठिकाणी करणार आहे. तरी या माध्यमातून सर्व कामगाराला माझं आव्हान आहे, आपण या आंदोलनामध्ये सहभाग होऊन हे जे चाललेला भ्रष्टाचार आहे, हे जे चाललेले सर्वसामान्य जे कामगाराच्या हक्काचं जी योजना, हक्काची योजना आहे, खरोखर ज्याला लाभ मिळाला पाहिजे तशा लोकाला या ठिकाणी न्याय मिळत नाही, ते न्याय मिळवण्यासाठी या ठिकाणी हे आंदोलन करतोय आपण. तरी आपण सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहावं आणि आमची प्रामुख्याने अशी मागणी आहे, जे बोगस कामगार झालेत त्या कामगाराची नोंदणी रद्द करून यांच्यावर गुन्हे दाखल करावे आणि ज्या ठिकाणी बांधकाम कामगाराची नोंदणी होते त्या जे अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यावर पण त्या ठिकाणी, कारण ते पडताळणी न करता केले न केले ह्याची चौकशी करून त्या अधिकाऱ्यावर पण कारवाई झाली पाहिजे. आणि जे हे संच वाटायचे, भांडे वाटप करण्याचे जे ठेका घेतात त्या ठिकाणी एक शासनाचा प्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी नेमावं, जेणेकरून भ्रष्टाचार होणार नाही. आणि आयुक्त कार्यालयामध्ये जवळपास माझ्या माहितीनुसार, आमच्या माहितीच्या अनुसार शिबिराच्या माध्यमातून एक खूप मोठा भ्रष्टाचार झाला आहे आणि त्याला परवानगी या सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयाकडून मिळाली आहे. त्या शिबिराची सुद्धा चौकशी करून तो संपूर्ण भ्रष्टाचार कितीचा झाला आहे, कसा झाला आहे, हा सगळ्या चौकशी करून जे जे ठेकेदार आहेत त्या ठेकेदारावर गुन्हे दाखल करून या आयुक्त कार्यालयातील जे जे दलाल आहेत, जे जे अधिकारी आहेत त्यांच्यावर संपूर्ण सर्वांवर या ठिकाणी कारवाई करावी.